लोक तीर्थयात्रेला जातात व अनेक गिरिकंदरात जातात, हिमालयात जातात, काशीत जातात, मथुरेत जातात, नाही का, द्वारकेत जातात, परंतु तीर्थयात्रा करत राहतात, थकून जातात, पण परमेश्वर भेटत नाही. ते एका कवीने सांगितले नाही ना, कुठे शोधशी रामेश्वर अन कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. तर हृदयातून भगवंत राहिला उपाशी, नाही का. तर आपल्या हृदयात भगवंत आहे असं सर्व संतांनीही सांगितलेलं आहे. आणि भगवंतही भगवद्गीतेत पण सांगतात की मी सर्वांच्या हृदयात आहे, अंतःकरणात तसा भरून चाराचारामध्ये उरलेला आहे, परंतु तुमच्या हृदयातच आहे तो. म्हणून ठाईचं बैसून करा एक चित्त आवडी अनंत आळवावा, नाही का. रामकृष्ण विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तर अशा प्रकारे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. कुठे शोधशी रामेश्वर आणि कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला उपाशी. म्हणून झाड फुलांनी आले बहरून, तू न पाहिले डोळे उघडून. झाड फुलांनी आले बहरून, तू न पाहिले डोळे उघडून. वर्षा काळी पाऊस धारा, तुला न दिसला त्यात इशारा. वर्षा काळी पाऊस धारा, तुला न दिसला त्यात इशारा. काय तुला उपयोग आंधळ्या, दीप असून उशाशी. कुठे शोधशी रामेश्वर. गेल्या वर्षी पाऊस धारा, तुला ना दिसला त्यात इशारा. पावसाळा येतो आणि नवीन नवीन वृक्षांना फुलं येतात, पानं येतात, फळं येतात आणि हे सर्व क्रिया ह्या निसर्गाशी कशी चाललेली आहे. तो परमेश्वर हा निसर्ग, ही सृष्टी कसा चालवत आहे. रोज सूर्य येतो आणि जातो. अशा प्रकारे भगवंत चालवणारा आहे. लक्षात घ्या, चालवणारा नसल्याशिवाय, करता नसल्याशिवाय कार्य होणार नाही. म्हणून प्रत्येक कार्याच्या मागे करता असतो, लक्षात घ्या. म्हणून हे जी सृष्टी जी बनवली आहे त्या भगवंताने बनवलेली आहे आणि तोच करता करवित आहे. मग तुला ना दिसला त्यात इशारा, काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उशाशी. शरीरावर तुझ्या दीप आहेत, डोळे आहेत, तरी तुला उपयोग नाही. तुला समोरासमोर पण दिसते, प्रॅक्टिकल चमत्कार पण आपल्याला दिसतात, नाही का? तरीसुद्धा आपण म्हणतो माता पित्याशिवाय जीव निर्माण होऊ शकत नाही. परंतु एखादी भाजी सडलेली, किडलेली, त्याच्यात कसा जीव निर्माण होतो? एखादी घा समजा तुमची भाजी असेल, ते डबा तुम्ही झाकलेला असेल, काही दिवसांनी उघडला तर त्यात आळ्या पडतात. म्हणजे परमेश्वर जीव निर्मिती करता आहे आणि तो कसल्याही पद्धतीने जीव निर्मिती करू शकतो, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे त्याला कुठल्याही म्हणजे गोष्टीचा आधार घ्यावा लागत नाही त्या परमेश्वराला. कुठे शोधशी रामेश्वरान, कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला उपाशी, नाही का? झाड फुलांनी आले बहरून, तून पाहिले डोळे उघडून. झाड फुलांनी आले बहरून, तून पाहिले डोळे उघडून. वर्षा काळी पाऊस धारा, तुला ना दिसला त्यात इशारा. काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उशाशी. कुठे शोधशी रामेश्वर. रुद्राक्षांच्या गळ्यात माळा, लाविलेस तू भस्म कपाळा. रुद्राक्षांच्या गळ्यात माळा, लाविलेस तू भस्म कपाळा. कधी न घेऊन नांगर हाती, पिकविलेस मातीतून मोती. कधी न घेऊन नांगर हाती, पिकविलेस मातीतून मोती. हाय अभाग्या भगवेने सुन, हाय अभाग्या भगवेने सुन, घर संन्यासून जाशी, कुठे शोधशी. रुद्राक्षाच्या गळ्यात माळा, काही आपण बघतो थोतांड जे पोशाखी संत असतात, भीक मागतात घरोघरी जाऊन. रुद्राक्षांच्या गळ्यात माळा लावून लाविले तू भस्म कपाळा, भस्म कपाळाला लावतात आणि ओम भिक्षाम देही असं म्हणून लोकांकडनं नाना प्रकारचं म्हणजे द्रव्य घेतात आणि अन्न घेतात आणि आपली क्षुधा भागवतात आणि आपलं जीवन ह्याच्यावर ते काढतात. परंतु तुकोबांनी त्याला धिक्कार केलेला आहे. भिक्षा पात्र अवलंबने सळोजीने लाजिरवाणी, ऐसियासी नारायणे ऐसियासी नारायणे उपेक्षी जे सर्वथा. तर असल्यांना नारायण उपेक्षितो. म्हणून कधीही भिक्षा मागू नये. आपलं कर्म करा, आपलं श्रम करा आणि त्यातूनच आपला उदरनिर्वाह करा, तर ते परमेश्वराला मान्य आहे. लक्षात घ्या. देव बोलतो बाळमुखातून, देव डोलतो उंच पिकातून. देव बोलतो बाळमुखातून, देव डोलतो उंच पिकातून. कधी होऊनी देव भिकारी, अन्नासाठी आर्त पुकारी. कधी होऊनी देव भिकारी, अन्नासाठी आर्त पुकारी. अवती भवती असून दिसेना, अवती भवती असून दिसेना, शोधतो शियाकाशी. अवतीभोवती असून दिसेना. आपल्या घरात कधी कधी भिकारी पण येतो मागायला की हे पर मला काहीतरी द्या किंवा मला भूक लागली आहे, असं तो आपल्याला म्हणत असतो. परंतु आपण त्याकडे लक्ष देत नसतो. आपण म्हणतो पुढे जावा, पुढे जावा. एखाद्या मारवाड्याच्या व एखाद्याच्या दुकानात किंवा तुमच्याही घरापाशी असे लोक आढळले असतील की ते येतात. अरे परमेश्वर म्हणतो जे जे भेटे सर्वात देव आहे ना, जे जे भेटे भूत ते मानिजे भगवंत, हाच भक्ती योग निश्चित जाण माझा, नाही का. तर विद्या विनय संपन्न ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनीचैव श्वापके पंडिता समदर्शना. स समान दर्शन विद्या विनय संपन्न म्हणजे ह्या गुणांनी जो युक्त आहे, जो गुणवान आहे, विद्यावान आहे, विद्या विनय संपन्न ब्राह्मणे गवी हस्तिनी, ब्राह्मण आणि गाई आणि हत्तीत शुनीचैव श्वापके, शुनी म्हणजे कुत्रा, चैव आणि श्वापके, श्वापके म्हणजे चांडाळ आणि पंडित समदर्शिना, सर्वांमध्ये एक रसाने परमेश्वर पाहतो. त्याला परमेश्वर दूर नाही, तो ह्या पृथ्वी तरातला तला तलातला संतच असतो असं समजावा. आणि त्याला परमेश्वर भेटतो सुद्धा. तुका म्हणे चाकुनी सांगे माझा अनुभव आहे अंगे, नाही का? रामरसाची चवी आणि राम म्हणता रामची वैजे पदी बैसुनी पदवी घ्यायची, ऐसे सुख वचनी आहे विश्वास हे अनुभव पाये. तुका म्हणे चाकुनी सांगे मज अनुभव आहे अंगे. मला सुद्धा अनुभव आहे परमेश्वराचा. मला सुद्धा परमेश्वर कित्येक वेळा भेटला सुद्धा आहे, प्रेम करून गेला सुद्धा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.